नमस्कार प्रेक्षकांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचा आजचा हा चौथा भाग. तर पाहूयात आजच्या भागामध्ये काय घडलेलं आहे. आपल्याला असं पाहायला मिळतंय की दलपतराव आणि बाळजाबाई हे ट्रॅक्टर घेऊन निघालेले असतात, तेव्हा त्यांना दिसतं की सोपानराव आणि नाऱ्या हे दोघं बात करत आहेत. यांना पाहिल्यानंतर आता सोपानराव येतो आणि म्हणतो, बरं झालं बाळजाबाई तुम्ही इथे आलात, आता तुम्हीच न्याय करा काय आहे तो. त्यावरती बाळजाबाई म्हणते, नक्की काय झालं आहे ते मला सविस्तर सांगा, नक्की न्याय केला जाईल. नाऱ्या म्हणतो की याने माझ्या कोंबड्या पळवलेल्या आहेत आणि माझ्यावरती याने अन्याय केलेला आहे. सोपानराव म्हणतो, माझ्या शेळीचा पाय याने याच्या पोरांनी मोडलेला आहे, तर मी नुकसान भरपाई घेणार नाही का, म्हणून मी याच्या कोंबड्या घेतल्या आणि माझी शेळी अशी साधीसुधी शेळी नव्हती, ती दख्खनी शेळी होती दख्खनी, आणि ती प्रेग्नेंट आहे. तर बाजारामध्ये जर नेलं विकायला तर चांगले पैसे बी येतील बोकडाला आणि तिला, त्यामुळे माझे झालेली नुकसान भरपाई मला मिळायला हवी आहे. आता काय आहे तो तुम्हीच न्याय निवाडा करा. असं म्हटल्याबरोबर दलपतराव आता बाजाबाईच्या कानात म्हणतात की हे बघा बाजाबाई, सोपानराव हा आपला माणूस आहे, त्यामुळे जरा सिस्टमॅटिकली आणि हिशोबाने न्याय निवाडा द्या. आपण जेव्हा बोलू ना तेव्हा हा नेहमी हजर असतो. अशी दलपतरावाने बाजाबाईच्या कानामध्ये सोपानरावांचाच न्याय द्या असं सांगितलेलं असतं. बाजाबाई म्हणते की हे बघ नाऱ्या, तुला मी एक महिन्याची मुदत देते आणि तू पंचवीस हजार रुपये सोपानला द्यावे लागतील. हे ऐकल्यानंतर आता नाऱ्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तिथेच कृष्णाही हसते आणि तो म्हणतो की अहो पण दलपतराव म्हणतो, एकदा न्यायनिवाडा झालाय म्हणजे झालाय, तुम्हाला काय प्रत्येकाच्या कानात येऊन बाजाबाईंनी सांगायचं का, चला आता अहो निघा असं म्हणतात. तेव्हा कृष्णा म्हणते की हा न्यायनिवाडा योग्य नाहीये, मला माफ करा बाजाबाई, मी लहान तोंडी मोठा घास घेते आहे, परंतु काय आहे ना, शेळी वरून सुद्धा पडलेली असू शकते, याच्या मुलांनी मारलेलं आहे हे कशावरून सिद्ध झालं. आता कृष्णाने नारेची बाजू घेतलेली असते आणि कृष्णा म्हणते की यामध्ये नारेची काही बी चूक नाही, त्यामुळे तुम्ही जरा एकावरती अन्याय होण्याऐवजी व्यवस्थित विचार करून निर्णय घ्या, कारण कोणावरही अन्याय झाला होऊ नये आणि तुम्ही घाई करू नका हा निर्णय देताना, असं ती सांगते. त्यावरती बाजाबाईला समजतं की मुलगी साधीसुधी नाही आहे आणि आपण जो न्याय केला आहे तो योग्य नाही आहे. तेव्हा आता बाजाबाई स्वतःचं स्टेटमेंट बदलते आणि सोपानराव तिच्याकडे म्हणतो, अगं पण कृष्णे हेच बरोबर आहे, त्याने माझ्या शेळा माझ्या शेळीचा पाय मोडला, माझं किती नुकसान झालं. त्यावरती कृष्णा म्हणते हा न्याय योग्य नाही आहे, उलट सोपाननीच नाऱ्याला पंचवीस हजार द्यायला हवे, कारण त्याच्या कोंबड्या याने चोरून नेल्या म्हणून. ह्याची नाऱ्यात ह्याची काय चूक आहे, नाऱ्याची शेळीवरूनही पडून पडलेली असू शकते ना, आणि सरकारी दवाखान्यामध्ये याचा इलाज होतो, इतके पैसे देण्याची काय गरज आहे. असा न्यायनिवाडा केल्यानंतर आता बाजाबाई म्हणते, आम्ही जे योग्य असेल ना त्याच्या बाजूनेच न्याय देऊ, कोणावरही अन्याय आम्ही करणार नाही.
असं म्हणून सर्वांसमोर ती आता कृष्णाने जो न्याय केलेला असतो त्याला सहमत देते आणि म्हणते की सोपानराव, तुला आता पंचवीस हजार रुपये द्यावे लागतील. कुणाला? नाऱ्याला. तर अशा पद्धतीने बाळजाबाईंनी माणसासमोर आता कृष्णाचा जो काही न्याय आहे तो ॲक्सेप्ट केलेला आहे. तर गावातील सर्व लोक आता कृष्णाला म्हणतात की ही चालता बोलता प्राण्यांचा दवाखाना आहे, हिला प्राण्यांचं दुखणं लगेच समजतं, असं म्हणून तिची वाहवा करू लागतात. आणि कृष्णालाही आनंद होतो की एखाद्यावरती झालेला अन्याय मी वाचवला. तर बाळजाबाई.